नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Arogyam Tips या चॅनेलवर, जिथे आपण आरोग्यदायी नवीन आणि उपयुक्त माहिती शेअर करतो. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत मटण खाल्ल्याने शरीराला होणारे फायदे. बरेच लोक विचारतात, मटण खाणं आरोग्यासाठी चांगलं आहे का? आठवड्यात किती वेळा मटण खावं? मटण कोणासाठी फायदेशीर आणि कोणासाठी धोकादायक? आजच्या या व्हिडिओमध्ये मटणाचे पोषणमूल्य, शरीराला होणारे 10 फायदे, योग्य प्रमाण, कोणत्या लोकांनी काळजी घ्यावी, हे सगळं सविस्तर आणि सोप्या भाषेत सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मटण म्हणजे काय? मित्रांनो, मटण म्हणजे शेळी किंवा मेंढीचे मांस. भारतीय आहार पद्धतीत मटणाला उच्च प्रतीचे प्रथिन, हाय प्रोटीन फूड म्हणून ओळखले जाते. मटणामध्ये असतात प्रथिने, iron, zinc, vitamin, omega 3 fatty acid. फायदा 1, मेंदूची शक्ती वाढते. मटणामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन B12 असते. स्मरणशक्ती वाढते, एकाग्रता सुधारते, नैराश्य व थकवा कमी होतो. विद्यार्थी, ऑफिसमध्ये काम करणारे लोक यांच्यासाठी मटण खूप फायदेशीर आहे. फायदा 2, स्नायू मजबूत होतात. मित्रांनो, मटण हे हाय क्वालिटी प्रोटीन सोर्स आहे. शरीरातील स्नायू मजबूत होतात, कमजोरी कमी होते. व्यायाम करणाऱ्यांसाठी उत्तम आहार.
फायदा 3, रक्ताची कमतरता दूर होते. ज्यांना हिमोग्लोबिन कमी आहे, अशक्तपणा आहे, त्यांच्यासाठी मटण खूप उपयोगी ठरते. मटणातील आयर्न शरीरात पटकन शोषले जाते. ॲनिमिया कमी होतो. विशेषतः महिलांसाठी हा मोठा फायदा आहे. फायदा 4, हाडे मजबूत होतात. मटणामध्ये असलेले फॉस्फरस, कॅल्शियम, प्रथिने हे हाडांच्या मजबूतीसाठी आवश्यक असतात. सांधेदुखी कमी होते. वृद्धांसाठी फायदेशीर. फायदा 5, शरीराला ऊर्जा मिळते. मित्रांनो, मटण खाल्ल्यावर शरीरात लगेच ताकद येते, थकवा कमी होतो, काम करण्याची क्षमता वाढते, कमजोरी दूर होते. फायदा 6, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. मटणामधील झिंक इम्युनिटी वाढवते. वारंवार आजारी पडणं कमी होतं. सर्दी खोकला कमी होतो. फायदा 7, हृदयासाठी फायदेशीर. मर्यादेत योग्य प्रमाणात मटण खाल्ल्यास चांगले फॅट्स मिळतात. शरीरातील आवश्यक कोलेस्ट्रॉल संतुलित राहते. मात्र जास्त खाल्ल्यास त्रास होऊ शकतो. फायदा 8, गर्भवती महिलांसाठी डॉक्टरांच्या सल्ल्याने आठवड्यात 1 ते 2 वेळा 100-150 ग्रॅम पुरेसे. जास्त तेल, मसाले टाळावे. कोणत्या लोकांनी काळजी घ्यावी? उच्च रक्तदाब, हृदयविकार, किडनी स्टोन, युरिक ॲसिड असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.
मटण आरोग्यदायी कसे शिजवावे? उकडलेले, कमी तेलात, भरपूर भाज्या घालून, फार तिखट टाळावे. मित्रांनो, मटण हे योग्य प्रमाणात घेतल्यास शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. पण अति खाणे टाळा, संतुलित आहार ठेवा. फायदा 9, हार्मोन्स संतुलित ठेवण्यास मदत होते. मित्रांनो, आजकाल हार्मोनल असंतुलन, थायरॉइड, PCOD, PCOS या समस्या खूप वाढल्या आहेत. मटणामध्ये असलेले zinc, vitamin B6, high quality प्रथिने हे घटक शरीरातील हार्मोन्स योग्य प्रकारे काम करण्यास मदत करतात. महिलांमध्ये मासिक पाळी नियमित राहते. पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन लेव्हल संतुलित राहते. थकवा आणि चिडचिड कमी होते. मात्र मटण मर्यादेतच खाणे खूप महत्त्वाचे आहे. फायदा 10, हिमोग्लोबिन आणि रक्तनिर्मिती वाढते. मित्रांनो, जर तुम्हाला चक्कर येणे, सतत थकवा, चेहऱ्यावर पांढरेपणा असे लक्षण दिसत असतील तर शरीरात रक्ताची कमतरता, अनेमिया असू शकते. मटणामधील हेम आयरन, व्हायटामिन B12 हे शरीरात पटकन शोषले जाते. नवीन रक्तपेशी तयार होतात. हिमोग्लोबिन वाढते. महिलांमधील अशक्तपणा कमी होतो. यासाठीच डॉक्टर अनेक वेळा मटण किंवा आयर्नयुक्त आहार सुचवतात.
फायदा 11. तणाव, चिंता आणि डिप्रेशन कमी होण्यास मदत. मित्रांनो, मटणामध्ये असलेले vitamin B12, fatty acids, amino acids हे घटक मेंदूच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. तणाव, स्ट्रेस कमी होतो, झोप सुधारते, चिंता आणि नैराश्य कमी होण्यास मदत होते, मन शांत राहते. आजच्या धावपळीच्या जीवनात योग्य प्रमाणात मटण खाल्ल्याने मानसिक आरोग्य सुधारण्यास मदत होते. मटण फायदेशीर आहे, पण अति खाल्ल्यास नुकसानही होऊ शकते. आठवड्यात 1-2 वेळा पुरेसे. कमी तेल, कमी मसाले वापरावे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या भागात आपण आणखी एक महत्त्वाचा हेल्थ टॉपिक घेऊन भेटू. आणि अजून हेल्थ व लाईफस्टाईल टिप्ससाठी आमचा चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.